नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे आज आपल्याला माहिती देतोय टोमॅटो पिकामध्ये येणारी नागाळी. नागाळीचं नियंत्रण कसं करायचं त्याबद्दल आज मी तुम्हाला माहिती देतोय. सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं शेतकरी मित्रांनो तर नागाळी जे काही आपण लागवड करतो, लागवड केल्यानंतर आठ ते दहा दिवसानंतर आपल्या प्लॉटवर यायला सुरुवात होती. आज प्लॉटची स्टेज आहे दहा दिवसाची. जर बघितलं वेळोवेळी मार्गदर्शन केल्यावर अशा प्रकारे प्लॉट होतो शंभर टक्के. तर आता याचे फुटवे निघायला सुरुवात झालेली आहे आणि अशा कंडिशनमध्ये नागाळी आलेली पानावर बघू शकता तुम्ही आता. तर याचं नियंत्रणासाठी तुम्हाला व्हॅल्यूमपेक्षा अडीचशे मिली ड्रिप ॲप्लिकेशन मधून द्यायचं आहे. जर ते नाही देणं झालं, ते नाही मिळालं तुम्हाला तर आबासिन मिळतं. स्प्रेमध्ये दोनशे लिटर पाण्यासाठी म्हणजे वीस लिटरच्या पंपासाठी दहा एम एलनी आबासिनचं प्रमाण घ्यायचं आहे आणि ते स्प्रे करायचं आहे, म्हणजे दोनशे लिटरला शंभर मिली. जर बघितलं त्यानंतरचं पुढचं एक स्प्रे सांगतो तुम्हाला, यमराज आणि स्लिअर प्रो, जे काही जीएसपी क्रॉप सायन्स येतं, टॉल्फेनाप्राइड आणि थायमॅक्झोन पस्तीस टक्के कंटेंटवाला जे आहे ते तुम्ही मारू शकता किंवा ड्रिप ॲप्लिकेशन मधून देऊ शकता. त्यांनी पण नागाळायला भरपूर कंट्रोल मिळतो. त्यानंतर जर बघितलं तर बेनिवा हे जे औषधी बी एस एफ कंपनीचं, याचा पण रिझल्ट जबरदस्त आहे नागाळीसाठी, ते तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे नागाळीचे नियंत्रण आपण करू शकतो. आणि जर बघितलं दोन प्रकारचे नागाळा असतात, एक टिपके नागाळी, एक सापासारखी जाणारी नागाळी. आता झाडावर आलेली ती सापासारखी आणि ज्यावेळेस फळात प्लॉट असतो त्यावेळेस येते ती टिपकी नागाळी. ती येण्याचं कारण एकच असतं की फळं ज्यावेळेस असते झाडाला तर त्यावेळेस रेग्युलर श्रावण महिन्यात पाऊस चालतो आणि रेग्युलर पाऊस चालल्यामुळे तिला कंटिन्यू कंटिन्युअस करता येत नाही आणि कंटिन्युअस न झाल्यामुळे ती एक टिपक्या टिपक्यांच्या मार्फत आपल्या प्लॉटवर येत असते आणि तिने भरपूर प्रमाणावर काय होतं, ह्या झाडा ह्या खालच्या पानांवरचे पानं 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 पूर्ण अटॅक केले जातात आणि प्लॉट कडक होऊन व्हाईट होऊन आणि खराब होऊन जातो आपला प्लॉट. त्याच्या नियंत्रणासाठी हे जे काही सांगितलंय मी, तुम्ही हे ॲप्लिकेशन वापरा. आणि त्यानंतर जर बघितलं तुम्हाला पूर्णपणे आता जर बघितलं या प्लॉटला आपण काय काय केलेलं आहे तर पहिल्यांदा ह्युमिक मॅट्रिक्स आणि एकोणीसशे एकोणीसची ड्रिंचिंग केलेली आहे. त्यानंतर बारा एकसष्ट पंख झालेले आहे. त्यानंतर जर बघितलं तेरा चाळीस तेरा मॅग्नेशियम सल्फेट झालेलं आहे. आणि आता साधारण पुढची ड्रिंचिंग जी राहील ग्रीन शाईन यारा कॉम्प्लेक्सची असेल. तर बघितलं तर अशा प्रकारे आपण मार्गदर्शन करत असतो, जे काही किट देत असतो त्याच्या आता रिपोर्ट आहे. जर तुम्हाला देखील किट लागत असेल, ऑर्डर करायची असेल तर शंभर टक्के करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं तुमच्या नागाळी नियंत्रणासाठी हा व्हिडिओ होता. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, आपले जे काही युवा शेतकरी आहे, युवा नंतर युवा शेतकऱ्यांसोबतच आपले जे काही शेतकरी मित्र आहे, शेतकरी बंधू आहे, जे काही सर्व शेतकऱ्यांच्या निगडीत जे टोमॅटो उत्पादक आहे त्यांना हा व्हिडिओ पोहोचवा त्यांच्यापर्यंत, जेणेकरून प्रत्येकाला माहीत पडला. तर भरपूर जणांना माहिती आहे, पण जे नवीन टोमॅटो उत्पादक आहे त्यांना माहिती आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जर माहिती आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. एक तुमच्या माहितीसाठी काय तुम्हाला नवीन माहिती लागत असेल तर त्यासाठी एक कमेंट करा. आणि आपल्याला काही समस्या असतील प्लॉटमधल्या तर दिलेला नंबर आहे खाली, त्याच्यावर व्हॉट्सअप करून ठेवा. लवकरच आपण टीम पण बनवतोय कॉलिंगसाठी, तर कॉल पण आपला टाइम टू टाइम रिसीव्ह होईल आणि आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन होईल, हीच आमची अपेक्षा आहे. जर वाटलं तुम्हाला योग्य तर नक्की संपर्क करा. धन्यवाद.